नमस्कार, संघर्ष न्यूज आणि Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण नवी मुंबईच्या सीवुड्स विभागामध्ये आहोत. सीवुड्स विभागामध्ये नुकतंच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक पत्रव्यवहार नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्त आणि त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त यांना एक पत्रव्यवहार केलेला आहे. तो पत्रव्यवहार असा आहे, सीवुड्स विभागातील सार्वजनिक जो सामुदायिक शौचालय आहेत त्या ठिकाणी करोडो रुपयाची भ्रष्टाचार वंचित बहुजन आघाडीने आज उघडकीस आणलेले आहेत. ते कशा पद्धतीनं आहे, काय नक्की तो भ्रष्टाचार असेल, या सर्व बाबतीमध्ये ज्यांनी पत्रव्यवहार केलेले आहेत सीवुड्स विभागाचे अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. ॲडव्होकेट उमेश हातेकर आपल्याबरोबर आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
नक्की हा जो तुम्ही पत्रव्यवहार नवी मुंबई महानगरपालिकेच्या जे अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी, त्यांच्याबरोबर केलेला आहे, काय सांगणार आहात, नक्की विषय काय आहे?
बघा, सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो आपल्याला की साधारण एक 4-5-6 दिवसापूर्वी 21 ते 22 तारखेला पाम बीचला वॉकिंग करत असताना तिकडे एक ते शौचालय आहे, ते ज्येष्ठ नागरिकांची तिथे कुजबूज चाललेली. सामाजिक भान असल्या कारणाने मी गेलो, विचारलो की काका काय झालं नेमकं, काय तुम्हाला समस्या आहे? तर त्यांनी सांगितलं की इथं जे शौचालय आहे ते तुम्ही बघितलं संध्याकाळी त्या शौचालयाला पाणीच नसतं. साधारण वेळ असेल 7-7:30ची. आता नागरिक जर तिथे फिरत असतील, त्या वॉकिंगला वगैरे जात असतील, त्या शौचालयाला पाणी नसेल तर मग ती समस्या होऊन जाते. आणि काय झालं की मी त्याच्यावरती परत अभ्यास केला आणि आपल्या सीवुड्स विभागातील जेवढे काय ते शौचालय आहेत त्या शौचालयाची परिस्थिती बघितली तर तुम्हाला विश्वास येणार नाही की आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेची जी इमारत आहे एवढं सुसज्ज आणि स्वच्छ इमारत आहे, त्यातले जर तुम्ही वॉशरूम्स वगैरे बघितले, शौचालय बघितले तर एवढं चांगल्या स्थितीत असतात. तर ती सुविधा फक्त अधिकाऱ्यांसाठीच आहे का? जर आज आपण बघितलं की आपण आपल्या कररूपी जो पैसा पालिकेला देतो आणि कोरोना काळाच्या नंतर माझा तर स्पष्ट असा आरोप असेल की इथे जे काही शौचालय आहेत ते त्यावेळी जी बांधलेले त्यानंतर त्यांना मेंटेन नुसतं वरच्या वर पाणी मारून साफसफाई करून फक्त ते काम चलाव अशा पद्धतीचे.
बरोबर.
आपल्याला सांगू इच्छितो की मी अमृत ते सेवाभावी संस्था म्हणून काहीतरी ते कंत्राटदार आहे, त्याची मी थोडी माहिती काढली तर त्यांना असं मला जाणवले की आता 14/7/2024 रोजी एक ते कंत्राट झालंय एका वर्षासाठी, जे 1,33,10,232 रुपये यांचं आहे, की त्यांना वर्षाला आपल्या सीवुड्स विभाग बेलापूर विभागातले जे काय शौचालय आहेत ते क्लीन करायचे आहेत, त्याची देखरेख करायची आहेत, किंवा ज्याच्यामध्ये ज्या काही तर त्या सोयीसुविधा नसतील, अंतर्गत रंगकाम असेल, नंतर इलेक्ट्रिकचं काय असेल, विद्युतचं काय असेल, जर पाणी संपलं असेल त्या शौचालयात आपलं जे कसं आहे ते पालिकेची जबाबदारी आहे की पालिकेने सगळ्या शौचालयाला पाणी पुरवठा त्या शौचालयापर्यंत पुरवायचा आहे. आणि त्यानंतर जर ते पाणी पुरवठा संपल्याच्या नंतर कंत्राटदाराची ती जबाबदारी आहे की त्याने त्यानंतर व्यवस्थित काय ती सोय नागरिकांना करून द्यायची आहे.
बरोबर.
पण आज जर तुम्ही बघितलं ना तर 6-7 नंतर जर तुम्ही गेला ना तर ते पाणीच नसतं. काही शौचालयाची तर अशी बिकट परिस्थिती आहे ना, आज आपण 20व्या शतकामध्ये आहे, पण काही काही जी आपली सेक्टर 50 जुन्याची इथे एक मुतारी आहे, जे शेवटचा बस स्टॉप आहे तिथे, त्याला अक्षरशः कोबा आहे. आतमध्ये कुठलीही टाईल्स नाही, काय नाही, काय नाही. आतून एवढं घाण असं आतमध्ये जाताच माणसांना ते वाटत नाही. तर मला हा प्रश्न पडला की हे जे एवढे 1 करोड 33 लाख रुपये जे काय पालिका खर्च करते, तर याचं नेमकं ह्याच्यावरती बघायला स्वच्छता निरीक्षक आहेत का नाहीत, किंवा पालिकेचं कोणत्या अधिकाऱ्यांचं ह्याच्यावरती वचक आहे का नाही. आज मी असंच इकडचे स्वच्छता निरीक्षक आहेत मोरे काय म्हणून आहेत, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की साहेब अशी अशी कंडिशन आहे इथे, तुमच्याकडे लक्ष हो बोलतात मी 2 दिवस इथे आलेलो नाही, मी सोमवारी येतो आणि करून घेतो. मला अक्षरशः वाईट वाटलं की तुम्ही जर आमच्या ते गौरव शाळा असेल शिवड विभागातली गौरव शाळेच्या पुढे एक शौचालय आहे, तर त्याला साधं आपलं जे सिटिंग असतं ते कमोड आहे, त्या कमोडला झाकण नाही आहे, स्प्रे नाही आहे. परत तर तुम्ही बघितलं त्याच्यात ते नॅनी ट्रॅप आहे ते मधोमध आहे, म्हणजे पाणी कुठूनही गेलं तर ते मध्ये येतं, जिथं ते माणसं येतात जातात. तुम्ही जर त्यामध्ये बघितली दुसरी गोष्ट की त्यात पायऱ्यांवरती सुद्धा ते कोबा नाही आहे, लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होतो, रात्रीच्या वेळी थोडा ते लाईटीचा इश्यू आहे. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना, कसं आहे आपल्याला वाटतं की स्वच्छता ठीक आहे, वॉशरूम आहे तो काय एवढा मोठा विषय नाही, पण जर पालिका एवढे करोड रुपये खर्च करते तर मग यात नेमके आपले अधिकारी आणि कंत्राटदार करतात काय? दुसरा तुम्हाला मुद्दा सांगतो की आमची DAV school आहे, त्याच्या बाजूला DAV ग्राउंडच्या बाजूला एक ई टॉयलेट आहे. ते टॉयलेट अंदाजे 7, 8, 10 लाखाच्या आसपासचं ते टॉयलेट आहे. मोजून मला असं वाटतं की ते 2 ते 3 वर्ष चाललं असेल, अंदाजे फार फार तर 1-2 वर्ष चाललं असेल. त्याच्यानंतर त्यात काय स्फोट झाला, परत ते बंद केलं, तर परत ते चालू केलं. आज जर त्याची कंडिशन बघितली तुम्ही, आम्ही सगळ्याच अभ्यासानुसार आम्ही बोलतोय की त्याचं बघितलं ते पाठी सगळं असंच ओपन आहे, पुढून गेलं तर त्यात पाणी नाही, असंच मोकळं आहे, सगळी घाण त्यामध्ये असते. मग हे जे कंत्राटदाराला जे कॉन्ट्रॅक्ट देता तुम्ही लोक, ह्याच्यावरती काय स्वच्छता निरीक्षक नेमके करतात काय ह्याच्यात? पालिकेचं यांच्यावरती वचक नाही का? तर त्या संदर्भात आज आम्ही आयुक्तांना, आपले परिमंडळ 1चे असतील उपायुक्त त्यांना आणि सहाय्यक आयुक्तांना आम्ही पत्राद्वारे व्यवहार केला की बाबा तुम्ही ह्याच्यामध्ये जे काही संबंधित अधिकारी आहेत पालिकेचे आणि कंत्राटदार यांच्यावर योग्य ती कारवाई करा. त्या ठरावामध्ये अशी तरतूद आहे की ह्यांनी जर त्यांचं काम दैनंदिन केलं नाही तर त्यांना ते पेनल्टी लागेल. पण मी आज मोरेंशी बोलल्याच्या नंतर असं दिसून आलं, मी बोललो, "साहेब ते काय नेमकं तुम्ही ते बघताय की नाही?" "हो, आमचं सगळं चालू आहे. आम्ही सगळं करतोय. आम्ही करणार आहे. सोमवारी माणसं पाठवतो, करून घेतो." अहो, माणसांनी किंवा नागरिकांनी तुम्हाला एखादा विषय सांगितल्यानंतरच तुम्हाला जाग येणार आहे का? मला काय म्हणायचं आहे, की तुम्ही दैनंदिन याच्यामध्ये त्याची का साफसफाई करत नाही?
याच्यामध्ये तुम्हाला असं दिसून येतंय का एक प्रकारचा भ्रष्टाचार आणि कंत्राटदार आणि महानगरपालिका हे सगळे मिळून हे सगळं असं करत असतील असं वाटतं?
बघा कसं आहे ना, जर 1 करोड 33 लाखाचं जर ते कंत्राट आहे, तर अंदाजे तुम्ही 10-11 लाख रुपये महिन्याला त्याचे कॅल्क्युलेट करू शकता. ह्यांचं माणसं मी अजूनपर्यंत ह्यांची माणसं स्वच्छता करताना कधी बघितली नाहीत. असतीलही, पण ती आम्ही कधी कधी आम्हाला दिसलीच नाही. सकाळच्या पिरियडमध्ये तुम्ही जावा, थोडंफार क्लीन दिसतं. संध्याकाळच्या पिरियडमध्ये थोडंफार अर्धा 1 तास क्लीन असतं. त्या कंत्राटमध्ये तरतूद आहे, की तुम्हाला 24 तास ते स्वच्छ असलं पाहिजे. तुम्हाला अंतर्गत रंगरंगोटी असली पाहिजे, त्यामध्ये नाही आहे. ह्याच्या पलीकडे तुम्हाला जाऊन सांगतो, की वॉश बेसिनच्या इथे आरसा असणं गरजेचं आहे. सोप डिस्पेन्सर असणं गरजेचं आहे. एअर फ्रेशनर असणं गरजेचं आहे. टॉवेल हुक असणं गरजेचं आहे. त्याच्या ज्या काही विद्युत वाहिन्या आहेत त्याच्या, म्हणजे आता जे आपण युरिनल पॉटच्या वरती जे काय असतं, हां, ते असणं गरजेचं आहे. ऑटो फ्लॅश असणं गरजेचं आहे. WCच्या इथे असणं गरजेचं आहे. पण अशी कुठलंही काहीच तुम्हाला दिसणार नाही ते. आणि मला तर वाटतं या 3-4 वर्षात ह्यांना कलर झालेत का नाही अंतर्गत हे सुद्धा माहीत नाही. आता 2 वर्षापासून त्या कंपनीकडे ते कॉन्ट्रॅक्ट आहे.
तुम्ही पुरावामध्ये जे दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये गंज लागलेला आहे.
सेवाभावी संस्था. हो. पण तेच सांगतो ना, की आता बघा ह्याचे जे काय ते फायबरच्या शीट्स असतील किंवा काय असतील, त्या जर तुटलेल्या अवस्थेत आहे काय ह्यांनी चेंज करायला पाहिजे ना साहेब. तुम्ही पैसे घेताय कशाचे? बरं हे पैसे काय पालिकेचे पण नाही आहेत. हे नागरिकांचे आहेत, आमचे पैसे आहेत. तर आमच्या पैशातून जर तुम्ही आम्हाला सुविधा देत नसाल, आज जर आमच्या ज्येष्ठ नागरिकांना जर बोलताना जाता येताना जर त्रास होत असेल, जर पाणी नसेल वॉशरूमला किंवा जर तुम्ही बघितलं कुठल्या कुठल्या वॉशरूमला कडी नाही आहे, परत ते कोबा आहे. आज तुम्हाला अजून एक उदाहरण मोठं सांगतो, की ह्याचा पूर्ण सखोल अभ्यास केल्याच्या नंतर आम्हाला कळालं, की पे अँड जिथे आपण ते पैसे देतो, तर ते एक आपलं करावे गावामध्ये एक वॉशरूम आहे.
पे अँड यूज मध्ये
हां, पे अँड यूजवालं जे आहे, करावे गावात एक आहे आणि एक सीवूड रेल्वे स्टेशनच्या समोर आहे. तर तिथे शौचकुंड यूज करण्यासाठी ₹5 आकारले जातात. मुतारीसाठी फ्री आहे ते, पण शौचकुंड यूजसाठी ते ₹5 आकारले जातात.
त्यात वाईट काय आहे? सगळीकडे 5च रुपये घेतात.
नाही साहेब, पालिकेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांना ₹2 घ्यायचंच आहे. तुम्ही ₹2च घेऊ शकता नागरिकाकडून, तुम्ही ₹5 घेऊ शकत नाही. मग आता जे काय हे 8-10 वर्षात किंवा जेव्हापासून ते चालू झाले 5-5, 5-5 रुपये आकारतायत. हे पैसे गेले कुठे आणि काय एवढं आकारताय? पण पालिकेच्या अधिकाऱ्यांचं याच्यावर लक्ष नाही का, की जाणून बुजून हे लोक दुर्लक्ष करतायत? मी तर करोडोचं नुसतं बोलतोय का तर ते कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू तेवढी आहे म्हणून. पण जर तुम्ही बघितलं 10 लाखासारखं जर महिन्याला जर त्यांचा खर्च असेल तेवढंही दिसत नाही हो त्याच्यामध्ये. मग पालिका करते का याच्यामध्ये?
सामान्य नागरिकांना 5च्या ऐवजी 2 रुपये घेतलं जातं, हे आकडा जो आहे माहिती नसेल असं तुम्हाला वाटतंय?
तर नागरिकांना नसेलच ना माहिती. जर तिकडेचा जो ठेकेदार असतो किंवा त्याने बसवलेला जो काही तिकडे माणूस असतो, त्याला उपमा दिली ते केअरटेकर म्हणून. केअरटेकरच सांगताना सांगतो ₹5 द्यायचे, पण ₹5 नाहीच आहे. तुम्ही ₹5, मी नागरिकांना सुद्धा सांगतो की ₹5 देऊ नका. ₹5 अशी कोणतीही अमाऊंट नाही. पालिकेकडून त्यांना स्पष्ट ₹2 आकारावेत म्हणून असे आहेत.
महिलांनी जर त्या ठिकाणी वॉशरूम वापरण्यासाठी तिथे सुद्धा 5 रुपये आकारले जातात.
नाही, ते चुकीचं आहे. असं कुठलेही रेट नाही आहेत पालिकेचे, ते चुकीचं आहे. आणि नागरिकांना विनंती आहे, असे कोणत्याही प्रकारे तुम्ही पैसे देऊ नका, कारण का हा एक गौडबंगाल आहे. तुम्हाला एक सांगू इच्छितो की कसे आहेत, आपण ₹5 ₹2 मध्ये आपण जास्त लक्ष घालत नाही साहेब. पण आज जर तुम्ही बघितलं, दिवसाला जर 100 लोक जर वॉशरूम यूज करत असतील तर 3 रुपयाच्या हिशोबाने जर तुम्ही बघितला तर 300-400 रुपये होतात. असे तुम्ही किती काही जर पैसे काढले, एवढा वर्षाचा जर हिसाब काढला तर तो आपल्या डोक्याबाहेरचा आहे.
परंतु ज्या ज्या ठिकाणी आता बस स्टॉप्स आहेत, बस स्टॉप जे आहेत, बसस्थानक, तिथे मोठी गर्दी असते. नंतर तुम्ही रेल्वे स्टेशनच्या थोड्याशा बाहेरच्या साईडला पण प्रचंड गर्दी असतो. त्याही ठिकाणी महानगरपालिकेचे शौचालय आहे. त्या ठिकाणी दिवसातून हजारो रुपयाचा जो उलाढाल होताना दिसतोय, कारण प्रचंड लोक हे जात असतात. त्याकडे तुम्ही कसं बघताय आणि काय लोकांना याच्यामधून तुम्ही आवाहन करणार?
बघा, मी लोकांना एवढंच सांगतो की आपण निश्चितच पालिकेने जे ठरवून दिलेले दरपत्रक आहेत त्या दरपत्रकानुसारच आपण ते पैसे द्यावेत. असे कोणतेही एक्स्ट्रा जास्तीचे चार्जेस देऊ नका, कारण पालिकेतून त्यांना पैसे भेटतात. त्यांचं जे काही कॉन्ट्रॅक्ट चालू आहे त्याच्यावरती त्यांना पैसे आहेत. फक्त कसं आहे की हे लोक जाणून बुजून नागरिकांकडून आगाऊ जर पैसे मागत असेल तर ते चुकीचं आहे. आणि ह्या ज्या संस्थेचं काय कॉन्ट्रॅक्ट आहे हे मागील 1-2 वर्षापासून चालूच आहे. मग एवढा वर्षाचा यांना हिसाब विचारणार कोण? पालिकाचे जे SI स्वच्छता निरीक्षक आहेत ते जर त्यांना पाठीशी घालत असतील तर ही चुकीची गोष्ट आहे. त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे याविषयी. कंत्राटदारावर तर झालीच झाली पाहिजे, पण त्यांच्यावर सुद्धा झाली पाहिजे. आणि मुळात मुद्दा जर तुम्ही बघितला ना की आमच्या सीवूड्समध्ये आमचा एवढा चांगला एरिया आहे की ते झोपडपट्टी तुम्हाला नावाला सुद्धा नाही दिसणार सुद्धा नाही, काय नाही. पण इकडच्या वॉशरूममध्ये जर तुम्ही गेलात ना तर धारावी सारख्या एरियामध्ये येऊन आपण एखाद्या ते शौचालयात ते प्रवेश केल्याची भावना येते. तसा स्मेल असतो, असा घाण वास येतो त्याचा. ते तुम्ही जर बघितलं असेल ना, DAV स्कूलच्या इकडचं जे ई टॉयलेट आहे, काही अर्थ नाही साहेब. 10-10, 12-12 लाख रुपयाचं ते बांधून आज जर त्याचा तुम्ही मेंटेनन्स करत नसेल तर पालिका उभारते कशाला या गोष्टी? अरे शौचालयाची जिथे गरज आहे उद्यानांमध्ये, जिथे आमच्या माता भगिनी लहान पोरांना घेऊन जात असतात, तिथे तुम्हाला एक उद्यान, एक ते शौचालय बांधता आलं नाही.
आम्ही वंचितच्या वतीनेच मागच्या 2 महिन्यामध्ये जेव्हा आम्ही उद्यानाचा जेव्हा विषय काढला, तेव्हा आम्ही मागणी केली की इथे इथे शौचालयाची गरज आहे. तिथे तुमचे शौचालय दिसत नाहीत. इकडे तिकडे शौचालय बांधून तुम्ही त्याचं बोलतात ना मेंटेनन्स करत नाही. मग यावरती लक्ष देणार आहे का नाही देणार आहे?
इथले बलाढ्य असे खासदार आहेत, आमदार आहेत, नगरसेवक आहेत, त्या लोकांनी याकडे बघितलं नाहीये किंवा बघितलं असेल तर ते काय म्हणजे नक्की तुम्हाला वाटतं या सगळ्या गोष्टीमधून?
तर बघा, त्यांच्यावर मी बोलू इच्छित नाही, कारण मी माझ्या पक्षाचा अजेंडा घेऊन चाललोय आणि मला माझ्या पक्षाचं बघा, मला कोण आमदार आहेत, खासदार आहे, कोण नगरसेवक आहे याच्याशी मला काही एक घेणं देणं नाही. मी माझ्या नागरिकांचं काम करतोय, मी माझ्या पक्षाचं काम करतोय. त्यामध्ये ज्या नागरिकांच्या त्रुटी आहेत, ज्या मला आढळून आल्या किंवा काय, त्याविषयी आम्ही नक्कीच आवाज उचलणार आणि आम्ही असं हे नाही करत, आम्ही प्रश्न विचारणारच विचारणार, कारण इथे आम्हाला गडबड वाटते तिथे आम्ही विचारणार.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे सीवूड्स विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर. त्यांचं एकंदरीत म्हणणं असं आहे की जे कोणी कंत्राटदार आहेत त्यांनी एवढं मोठं एक प्रकारचा भ्रष्टाचार म्हणावा लागेल. आपण बघत असाल त्यामध्ये ई टॉयलेटमध्ये त्यांनी या पत्र ज्यांनी व्यवहार केलेले आहेत, पत्रव्यवहार, त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेले आहेत ई टॉयलेटमध्ये ते जे स्पेअर पार्ट्स आहेत ते बघितलं पाहिजे. ह्या ज्या अमाऊंटमध्ये जवळपास 1 करोड 33 लाख जे काही अमाऊंट आहे 10,000च्या आसपास, नागरिकांना स्वच्छताबाबत अभिप्राय तक्रार नोंदवण्यासाठी तिकडे एक तक्रार जे आहे ते ठेवलं पाहिजे आणि महिलांकरता सॅनिटरी जे पॅड आहेत ते सुद्धा तिथे ठेवलं पाहिजे त्याच पैशामधून. दिव्यांगांकरिता स्वतंत्र व्यवस्था नसलेले ठिकाण, शौचालय, खुर्चीची व्यवस्था त्या ठिकाणी केला पाहिजे. डस्टबिन असेल, अंतर्गत रंगकाम, रंगरंगोटी जे आहे, आता ते बरेच ठिकाणी त्यांनी जे एव्हिडन्स यामध्ये लावलेले आहे त्याच्यामध्ये गन चढलेले अनेक स्पेअर पार्ट जे आहेत तुटून पडलेले आहेत. त्या ठिकाणी अनेक अवस्था बिघडलेल्या आहेत, ते तुम्ही बाजूला बघत पण असाल. असे अनेक मुद्दे त्यांनी यामध्ये मांडलेले आहेत. आता बघावं लागेल की महानगरपालिका याकडे कशा पद्धतीनं कारवाई करणार आहे, संबंधित कंत्राटदार यांच्यावरती काय कारवाई करणार आहेत आणि त्यावरती जे अधिकारी आहेत त्या अधिकारीवरती कुठल्या प्रकारचे कारवाई करणार आहेत काय नाही, हे सगळं आपल्याला पाहावं लागणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचे कुठलेही कंत्राट जर असेल तर हे जो विषय आहे सर्वसामान्य जनतापर्यंत पोहोचला पाहिजे, हाच आमचा एक या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे. इथेच थांबतो. पाहत रहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha सोबत संघर्ष न्यूज. कॅमेरामन सचिन पुटगेसम, Vishal Tonage. धन्यवाद.